नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रात्री मध्यरात्रीला राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहता आहे परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला संपूर्ण मराठवाड्यात म्हणजेच लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह आज रात्री या परिसरामध्ये झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणात देखील पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली आणि तसेच कोकणच्या इतरही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज रात्री होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण हे काहीसं जास्त राहू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये मोठा पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. तर नगर, पुणे, सोलापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, विदर्भाचा जर अंदाज पाहिला तर विदर्भात काही भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर या सर्वत्र परिसरांमध्ये आज रात्री मोठा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या देखील राज्यात पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. बहुतांश भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा उद्या आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.